नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी देहू रोड कॅन्टोन्मेंटमधील प्रलंबित समस्या आणि विकासासाठी SN Gupta, महानिर्देशक रक्षा संपदा विभाग यांच्याकडे निधीची मागणी केली आहे. श्रीराम मंदिर परिसरात उद्यान, सभागृह, गोशाळा, खेळांचं मैदान तसेच देहू रोड बाजारात शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यासाठी विनंती करण्यात आली आहे. शिवमंदिर, महामार्ग रस्ता तसेच मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी निधीची गरज असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. हिंजवडी IT पार्कमधील वाहतूक कोंडीच्या समस्येवर तोडगा निघेपर्यंत तिथे कार्यरत असलेल्या IT कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होमची सवलत देण्याची मागणी खासदार SupriyaSule यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली. या मागणीसह हिंजवडी आणि परिसरातील पायाभूत सुविधांच्या समस्यांवर दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी स्वतंत्र प्रशासकीय संस्था स्थापन करण्याची सूचनाही त्यांनी दिली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रारूप विकास आराखड्यात वाकड येथील सर्वे नंबर 258 आणि 261 मध्ये सुमारे 2.5 एकरांवर दफनभूमीचं आरक्षण प्रस्तावित आहे. या आरक्षणाला स्थानिक नागरिक आणि सोसायटी रहिवाशांनी तीव्र विरोध केलाय. कायदेशीर नियमांचं उल्लंघन करून रहिवाशांच्या आरोग्य सुरक्षिततेचा विचार न करताच निर्णय घेतल्याचा आरोप करत हे आरक्षण रद्द करण्याची आग्रही मागणी सोसायटी धारकांनी केली आहे. महापालिकेच्या सर्व क्षेत्रीय कार्यालयात महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या सोमवारी जनसंवाद सभेचं आयोजन करण्यात येतं. त्या अनुषंगाने जुलै महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी 8 क्षेत्रीय कार्यालय जनसंवाद सभा पार पडली आहे. यावेळी पार पडलेल्या जनसंवाद सभेत एकूण 72 तक्रार वजा सूचना प्राप्त झाल्यात. पिंपरी चिंचवड महापालिकेने कोट्यावधी रुपये खर्चून आकुर्डीत उभारलेलं फूड कोर्ट गेल्या वर्षभरापासून ओस पडलंय. अवाजवी भाड्यामुळे कोणताही व्यावसायिक गाळे घेण्यासाठी पुढे येत नसल्याने महापालिकेचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प निष्क्रिय ठरला होता. मात्र आता महापालिकेने धोरणात्मक बदल करत हे गाळे महिला बचत गट, दिव्यांग कल्याण बचत गट आणि तृतीयपंथी गटांना कमी भाड्याने देण्याचा विचार सुरू केला आहे. त्यामुळे फूड कोर्टला नवी ऊर्जा मिळण्यासोबतच गरजू घटकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. पिंपरी चिंचवड जिल्हा pune येथे जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर अशा 2 न्यायालयांची स्थापना करण्यात आली आहे.
आज झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत या न्यायालयांसाठी आवश्यक पदांना मंजुरी देण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विधी आणि न्याय विभागाच्या माध्यमातून या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली. जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयातील पक्षकार आणि विधी तज्ज्ञांना पुण्यात पायपीट करावी लागत होती. आता आगामी काळातील शहरातील प्रलंबित खटले निकालात निघण्यास मदत होणार आहे. पिंपरी चिंचवड शहरात डेंग्यू आणि मलेरियाचा धोका वाढला असून महापालिका प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. आरोग्य विभागाने केलेल्या तपासणीत तब्बल 10,607 घरांमध्ये डासांच्या आळ्या आढळून आल्या आहेत. तर 26,27,000 रुपयांचा दंड नागरिकांकडून वसूल करण्यात आलाय. वाढती रुग्णसंख्या पाहता आयुक्त शेखर सिंह यांनी नागरिकांना आपल्या घरात आणि परिसरात पाणी साचू न देण्याचं आवाहन केलंय. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा पिंपरी चिंचवड न्यूज.